भुदरगड तालुक्यातील सोनारवाडी गावापासून जवळ घावरेवाडी, चोपडेवाडी बस थांबा परिसरातील डोंगराला मुसळधार पावसामुळं मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळं गारगोटी ते मडूर, शेळोली, वेंगरुळ, वेसर्डे मार्गावरील वाहतुकीला धोका होऊ नये यासाठी हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन भुदरगड सार्वजनिक बांधकाम उपविभागाच्या वतीनं करण्यात आलंय. दरम्यान रस्ता बंद असल्यामुळं गारगोटीकडे ये जा करणाऱ्या नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागतोय. गारगोटी ते वेसर्डे या राज्यमार्गावरील विठ्ठलाई मंदिरासमोर घावरेवाडी, चोपडेवाडी आणि सोनारवाडी इथल्या शेतमालकांनी पंधरा वर्षांपूर्वी डोंगरातील जमीन नांगरताना वरून येणारा पाण्याच्या नैसर्गिक स्रोताचा मार्गच बदललाय. परिणामी दोन हजार एकोणीस साली आणि त्यापूर्वी तीन ते चार वेळा भूस्खलनाची घटना होऊन घावरेवाडी फाट्याजवळ मोठ्या प्रमाणात रस्ता खचला होता आणि वाहतूक बंद पडली होती. यावर्षी या परिसरात संततधार पाऊस पडत असल्यानं त्या ठिकाणी पुन्हा डोंगरासह रस्त्यावर भेगा पडल्या आहेत. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली झालेल्या भूस्खलनाची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता असल्यानं रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे या मार्गावरील नागरिकांनी गारगोटी ते करडवाडी कडगाव राज्यमार्ग तसंच ममदापूर वेगरुळ मेघोलीचा वापर करावा असं आवाहन सार्वजनिक बांधकाम उपविभागानं केलंय. मात्र या पर्यायी मार्गावर Kolhapur पद्धतीचे बंधारे आहेत. या बंधाऱ्यांवरून वाहतूक करणं धोकादायक आहे. या बंधाऱ्यांवरून कोणतंही अवजड वाहन जाऊ शकत नाही. त्यामुळे या परिसरातील नागरिकांच्या वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आलाय. दुसरीकडे या मार्गावरील एस टी वाहतूक बंद झाल्यामुळं सुमारे पंधरा ते वीस गावातील शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांना त्याचा फटका बसतोय. त्यामुळं बांधकाम विभागानं याकडे तात्काळ लक्ष देऊन उपाययोजना करावी अशी मागणी होतीये.